अमरावती पंचवटी संत गाडगे महाराज यांची समाधी आहे. तर त्या समाधीमध्ये गाडगे महाराजांचं निधन झालं आणि ती गाडीसुद्धा आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे ते समाधी, त्यांचं स्थळ आणि ते गाडीसुद्धा दाखवणार आहे. तिथल्या महाराजाची थोडी चर्चा झाली ते सुद्धा दाखवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ करा, पूर्ण बघा. नमस्कार, जय शिवराय, जय भीम सर्वांना. तर आता मी अमरावती पंचवटी या ठिकाणी आलो आहे. तर आजचा हा व्हिडिओ टाकण्याचं संत गाडगे महाराज यांची समाधी या या ठिकाणी आहे, इथून काही अंतरावर आहे. तर तुम्ही बघा, पूर्ण हा व्हिडिओ करा. चला मी पुढे दाखवत आहे. तर संत गाडगे महाराज यांच्या समाधीस्थळी आलेलो आहोत. तर बघू शकता, हे बघा इथं खूप गर्दी आहे, कारण असं व्यवस्थित दाखवता येणार, परंतु मी दाखवण्याचं काम करीत आहे. हे बघा, बघू शकताय. तर चला आता आपण बघूया पुढे. हो का, बघू शकताय संत गाडगे महाराज यांची पवित्र अशी सुंदर अशी समाधी. बघा, गाडगे महाराज प्रबोधन कीर्तन. बघा, हे बघा, सुविचार किती चांगले आहेत, मस्त. आणि इथं भोजन सुद्धा रोज दोन टाईम भोजन सुद्धा भेटतं इथं. इथं भोजन भेटतं रोजच्या रोज. तर बघू शकताय, हे बघा किती छान आहे. तर हे बघा, बघू शकताय, आता आम्हाला इथले महाराज आम्हाला गाडगे महाराज यांची गाडी जी आहे ते दाखवत आहे. तर बघू शकताय.
तर हा बघा, हो बघू शकताय गाडगे महाराज यांचं निधन झालं आणि या गाडीतून त्यांना हे केलं, आणलं.
या इकडे.
तर बघा, बघू शकताय हे गाडगे महाराज यांची निधन झालं आणि या गाडीत आणलं इथं पंचवटी गाडगे नगर आणि इथं त्यांना अंतिमविधी करण्यात आला हा कार्यक्रम. तर बघू शकताय बघू शकताय आम्हाला महाराज प्रसाद देत आहेत. तर नमस्कार. तर हे बघा, हा हे बाबा इथं सेवा करतात गाडगे महाराज.
नमस्कार नमस्कार. हो बाबा, हे सेवा चालू आहे. रुद्राश्रम जेव्हा घालावं लागते, सर्व करावं लागते.
हा तर बघा, गरीब गरजवंतांना जेवण आणि धुताना निरमा सुद्धा देतात.
हो,
तो का बघा, बघू शकताय, हे बघा, हे बघा, हे बघा, बघू शकताय, हे बघा.
निर्भा देतो बाबा.
तर एवढी स्वच्छता, एवढं चांगलं आहे.
ताटं, हो, ताटं धुवून घ्यायला लागतात चकचक.
हा हा ताट हो बरोबर आहे.
लोक ताटं नाहीत धुत.
तर किती किती टाईम राहतं भोजन इथं?
एका एका टाईम साडेबाराला, साडेबाराला साडेबारा ते एक वाजेपर्यंत हा टाईम चालते.
साडेबाराला राहतं. वा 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 वा. तर बघा, असे गोर गरीब गरजवंतांना भोजन.
गोर गरिबाला जेवू घालावं लागते आम्हाला.
कारण गाडगे महाराज म्हणायचे, तानेची ताण वळका, भुकेलेची भूक वळका, गोर गरीब.
तहानलेल्याला पाणी द्या, भुकलेला अन्न द्या, उघडा लागणाऱ्यांना वस्त्र द्या, बेघरांना घर द्या.
हा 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 हो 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 वा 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 वा. <laughs> छान छान छान.
बाबाची सेवाच होते ते.
हा हा नाही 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 नाही, आज हे पवित्र करायचं करायचं.
आता ते सेवा आम्ही उरलेले करून आलो बाबा. जेवढे होते तेवढे आम्ही करून आलो बाबा.
हो का, पवित्र अशा सुंदर अशा ठिकाणी सेवा करतात आणि हेच पुण्य आहे बाबा, याच्यापेक्षा दुसरं पुण्य हा याच्या पुढं पुण्य काहीच नाही.
हो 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 हो, बस याच्या पुढं काही नाही. आता मी बाबाचा पुजारी आहो.
हा हा वा वा वा.
आता माझ्याकडे काम नाही आहे, पण चला बाबा आपण इकडे बसल्या परत
नाही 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 नाही. गाडगे महाराजांना निस्वार्थपणाने गावोगावी खेडोपाडी स्वच्छ करून प्रबोधन केलं.
प्रबोधन केलं बाबानं, गाव सफा केलं बाबानं.
हा संता सांगितले. हो हं असं बुद्ध संत सांगितले सगळ्यांना, संतांनी न्याय दिला, सगळे सगळ्या समाजाला एक घेऊन गेले.
हो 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 हो, एक एक केलं बाबानं.
हा एक केलं. <laughs> तर खरोखरच तर असं नाही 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 खरं आहे ना, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
बाबासारखा संत होणार नाही, गाडगे बाबासारखा संत होणार नाही.
तर अशी
बाबाचा मुलगा वारला आता, तर बाबा तुमचा मुलगा, बाबाचं कीर्तन चालू होतं रोजमचनला, तर बाबा म्हणत कोणीतरी सांगितलं बाबा तुमचा गोविंदा वारला.
हां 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 बघा.
हा, बाबा म्हणे काय लढू एकासाठी सर कोठे असे मेले कोठे ना कोठे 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 नाही.
हां गेले कोट्यान कोटी, हो गेले कोट्यान कोटी. समाजाचं किती दुःख आहे आणि मी एका दुःखासाठी मी काय करू, असे गाडगे महाराज होते.
हो, काय लढू बाबा गेले.
तर खरोखरच तर बाबा बघा, आमचं भाग्य आम्ही समजतो.
साक्षात बाबा लय सत्यवादी बाबा होते.
तर बाबा तुम्ही आम्हाला सुद्धा म्हणजे भोजन घेतलं असतं, पण आम्हाला मिळालं, कारण ह्या गरजू ग ह्यांना मिळालं तेच आम्हाला मिळालं, आम्हालाच मिळालं.
हो हो हो, आम्हाला मिळालं बस. त्या याच्यातच आमची शांत आहे. हे जेवले ना आम्हाला आनंद, आमचं पोट भरतो.
हा वा हा वा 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 बस बस.
बाबा यूट्यूबला टाकणार आहे. हा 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 हा.
हो हो
तर खरोखरच बाबासाहेब गेले की सहा डिसेंबरला बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तर गाडगे महाराज सुद्धा वीस डिसेंबरला गेले.
हो हो वीस डिसेंबरला. हो हो
गेले का नाही? हां. तर खूप बाबासाहेबांचा खूप त्यांना सपोर्ट हे ते राहायचा, हे करायचा.
हो
खूप बाबासाहेब त्यांचा पंढरपूरमध्ये फोटो आहे.
हो हो
पंढरपुराच्या पायाला पाया लागायचे नाही, पण सगळे सौ भोवतालचे सगळे गहाण काढायचे.
बरोबर आहे ना.
सगळं म्हणायचे ही काढली तर डोक्याची संध्याकाळी गहाण काढायचे.
हो मग बरोबर आहे, खरी गोष्ट आहे.
म्हणायचे गोपाला गोपाला देवकी नंद गोपाला.
देवकी नंदन गोपाला.
हा, बुद्ध सांगायचे.
हो
असे विचार सगळे एकूण सांगायचे असायचे. तर बघा इथं गोरगरीब गरजूवंत येतात, हा कार्यक्रम होतो. हे अमरावती पंचवटी आहे, आहे ना?
हो हो पंचवटी चौकात हे गाड हे गाडगे नगर आहे बाबासाहेब.
हा, अमरावती पंचवटी, बरोबर बरोबर.
हे आपण उभं गाडगे नगर आहे.
हां, हे गाडगे नगर आहे.
पंचवटी समोर आहे. चौक आहे का तो, ते पंचवटी आहे.
हां, हो, बर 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 बर.
हे गाडगे नगर, गाडगे पुरा गाडगे नगर आहे.
अच्छा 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 अच्छा. सगळ्या एसट्या तिथं उभारतात.
हो हो असे एरिया वाटलं गेलं ना.
बरोबर बरोबर बरोबर. हां हां हां, अच्छा अच्छा. किती वर्षापासून करतात बाबा इथं सेवा तुम्ही?
मी बाबा सेवा पहा दोन हजार तीनपासून.
तीनपासून.
हो पहिली करो बाबा दरात चालू एस टीमध्ये होतो मी.
बापरे, वाव. बघा बघा.
एस टी नसताना काळे ड्रायव्हर होते तिथे बाबा त्याला कुठे जायचं असलं नांदेडला जा, औरंगाबाद जा.
हां हां हां. एस टीमध्ये होते का तुम्ही?
हो, एस टीमध्ये होतो.
ड्रायव्हर होते का?
मेकॅनिक ड्रायव्हर, मेकॅनिक काम करायला की काम करायला लागते.
बरं बरं. मग आता पत्नी मंडळी आहे सगळं, मग जाणं येणं करतात इथं आता.
हो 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 हो
अच्छा अच्छा, छान छान. सेवा रिटा रिटायरमेंट झाली तर सेवा आहे तुम्हाला.
हो रिटायरमेंट सेवा दोन हजार तीनपर्यंत बाबा सेवा चालू आहे.
हां, घ्या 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 घ्या. तर हा बघा असे गोरगरीब गरजूवंत, तर इथं एवढी स्वच्छ एवढी सुंदर हे आहे. तर खूप चांगलं आहे इथं.
तेव्हा
हां,
हे बाबाचा रथ घेऊन जावं लागेल मला. काळे सागर नांदेडला इकडे तिकडे बाबाचा रथ फिरावं लागेल.
बाबा चालत. बर बर बर. अच्छा अच्छा. वा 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 वा.
रिटायर झाल्यावर तर मग बाबा सेवा लागला.
हां हां हां. बघा. अच्छा अच्छा अच्छा.
आता पुजारी आहो मी बाबाचा.
वा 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 वा. हां.
सकाळी याचा आपलं पाठ पूजा पाठ करायची, आरती करायची, आपलं काम सदा अर्थ करायचं आपलं लोकांचं.
तर अच्छा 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 अच्छा. बघा. वा वा. तर बाबा मी निघालतो तर बाबा म्हणजे थांबा, म्हणजे थोडा प्रसाद घेऊन जावा. तर बघा किती मोठं भाग्य आहे आज इथं थांबणं, चर्चा करणं.
हो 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 हो
तर खरोखरच तुमच्या आमच्यासारखे फार माणसं कमी आहेत बाबा.
लय कमी आहेत, लय कमी आहेत.
हा, कमी आहेत.
आपल्यासारखे लोक कमी, लय कमी.
हा, मग तेच नाही काय. हा. बघा, बघू शकता किती छान आहे, किती सुंदर आहे हा परिसर हे ते.
तर चला बघा हा व्हिडिओ पूर्ण करा. व्हिडिओ कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक करा आणि असेच बघत चला व्हिडिओ. चला असाच आनंद घ्या आणि एक व्हा, एक चला, एका विचाराने चला. तर असंच माझ्या पद्धतीनं मी नवीन नवीन स्थळं व व्हिडिओ बघत टाकण्याचं काम करीत आहे. तर चला, जय संत गाडगे महाराज, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीम सर्वांना.